मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. मुस्लिम धर्मीय आहे, त्यांनी आ- आपल्या हिंदूंवर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी अत्याचार करत आहे. ज्या ठिकाणी हिंदूंचे घरं आहे त्यांचे घरं तोडले जात आहे. माझ्या हिंदूच्या माय भगिनीवर अत्याचार केला जातो आहे.
म्हणून आज सबंध धुळे जिल्ह्यामध्ये आणि सबंध देशामध्ये आणि आज साक्री तालुक्यामध्ये आणि साक्री शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सर्व व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब सर्व या ठिकाणी सगळ्यांनी मिळून सकल हिंदू समाजातर्फे साक्री शहर बंद आहे. आणि आज जरी आम्ही आता निवेदन देऊ.
आज दिनांक सतरा ऑगस्ट चोवीस रोजी धुळे जिल्हा तसेच साक्री तालुका येथे बांगलादेश घटनेच्या अनुषंगाने सकल हिंदू संघटना आणि साक्रीचे व्यापारी असोसिएशन यांनी एक बंदचं आयोजन केलेलं आहे. सदर बंदच्या दरम्यान सकल हिंदू संघटना आणि व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी यांनी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. सदरचा मूक मोर्चा शांततेत पार पडला असून नायब तहसीलदार श्री शिंपी साहेब यांना लेखी निवेदन देण्यात आलेलं आहे. सध्या साक्री शहरात तसेच संपूर्ण तालुक्यात माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाप्रमाणे सतर्क बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तरी मला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करायचं आहे की सर्व जनतेने पुढील कालावधीत शांततेत बंद पाळावा, कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि पोलिसांना सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, आज सतरा ऑगस्ट, पूर्ण इंडियामध्ये सगळ्या डॉक्टर्सची स्ट्राईक असताना सगळे प्रायव्हेट दवाखाने बंद आहेत, पण आम्हाला इथे अ, जिल्हा रुग्णालय साक्री वरून कसल्याच गाईडलाईन्स नसल्यामुळे इथे आज आपले ओ पी डी चालू आहे. त्यासोबत सगळ्या इमर्जन्सी ड्यू डिलेवरीज किंवा छातीत दुखणं, पॉयझनिंग हे सगळे आपल्याकडे उपचार भेटतील आज.
साक्री तालुक्यातील जनतेला काय आवाहन कराल?
अ, सा मी सगळ्यांना हेच अ, सांगू इच्छिते की आज एमर्जन्सी पेशंटनीच यावं, बाकी सोमवारी त्यांना सगळ्यांना ट्रीटमेंट देता येईल. तर आज आम्हाला सहकार्य करावं त्यांनी आणि इमर्जन्सीमध्ये तुम्ही थांबू नका घरी, इथे तुम्हाला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.